अठरा सहा दोन हजार पंचवीसचे बाजारभाव. टोमॅटो दहा ते बावीस रुपये, कारले तीस ते पंचेचाळीस रुपये, ढोबळी पंचवीस ते पन्नास रुपये, दोडका तीस ते साठ रुपये, काकडी दहा ते अठरा रुपये, वांगी पंचवीस ते चाळीस रुपये, मिरची तीस ते चाळीस रुपये, भोपळा दहा ते अठरा रुपये, शेवगा वीस ते साठ रुपये, घेवडा चाळीस ते ऐंशी रुपये, भेंडी वीस ते चाळीस रुपये, गवार पन्नास ते ऐंशी रुपये, फ्लावर दहा ते पंधरा रुपये, कोबी दहा ते सोळा रुपये, बीन्स तीस ते पासष्ट रुपये, भुईमुग शेंग पंचवीस ते पन्नास रुपये, हिरवी काकडी दहा ते सोळा रुपये, वाटाणा पासष्ट ते शंभर रुपये, फाफडा पंचवीस ते चाळीस रुपये, डांगर पाच ते दहा रुपये, तोंडली पंचवीस ते पंचेचाळीस रुपये, चवळी दहा ते पंचवीस रुपये, घोसाळी पंधरा ते तीस रुपये, कोथिंबीर पाच ते दहा रुपये जोडी, शेपू पाच ते दहा रुपये जोडी, पुदिना दोन ते पाच रुपये जोडी, गाजर पंधरा ते तीस रुपये, बीट दहा ते वीस रुपये, डेमसे पंधरा ते पंचवीस रुपये, आले पंधरा ते पंचवीस रुपये, भरीत वांगे दहा ते वीस रुपये, जळगाव वांगे पंधरा ते पंचवीस रुपये, पालक आठ ते पंधरा रुपये जोडी, कांदा पात सहा ते बारा रुपये जोडी, स्वीटकॉर्न बारा ते बावीस रुपये, कलिंगड आठ ते पंधरा रुपये, खरबूज पंधरा ते तीस रुपये, भगवा झेंडू पंधरा ते पंचवीस रुपये, पिवळा झेंडू पंधरा ते तीस रुपये.
भगवा झेंडू साठ ते नव्वद रुपये. पिवळा झेंडू साठ ते शंभर रुपये.
धन्यवाद शेतकरी मित्रांनो. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
धन्यवाद शेतकरी मित्रांनो.
तसेच ही लिंक इतर शेतकऱ्यांच्या ग्रुपवरती पाठवून त्यांची मदत करा.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ही लिंक इतर शेतकऱ्यांच्या ग्रुपवरती पाठवून त्यांची मदत करा.